परिस्थिती सध्याची दाखवावी. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी एम I D सीमध्ये सध्या अवकाळी पावसाने जी परिस्थिती केली आहे ती तुमच्यासमोर दाखवत आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, मी आता आहे देना बँक जवळ आणि हा एम I D C मधील समुद्र तुम्हाला बघा बघू शकताय. बघा, एम I D C मधील समुद्र झूम करून दाखवतो एक मिनिट. हे बघा, एम I D C मधील समुद्र आहे. तर अवकाळी पावसाने ही पूर परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि असं वाटतं की इथून नदीच गेलेली आहे. चला पुढे दाखवूया, पुढे जाऊया आपण. सर हे घे रे.
पायाचं दाखव, पायाचं दाखव ना खालचं.
हे बघा,
दाखव ना खड्डा आहे ते.
अक्षय काय बोलतो तू, एवढा पाऊस आले अचानक. आमच्या इकडे भरपूर, तुमच्या इकडे असता असा जास्त
मग ह्याच्यापेक्षा जास्त.
नाला पॅक झालेले आहेत.
हे मी जाऊ का बेलापूरला, बस आली आहे.
चला जाऊ. आता बघा समुद्र, याला बोलता समुद्र, एम I D C मध्ये समुद्र, या लाटा आहेत. तर मित्रांनो, पहिल्याच अवकाळी पावसामध्ये एवढी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. चला हे टर्न मारता ना नेईल आपल्याला. <laughs> हे कुठून रस्ता आहे? आता परिस्थिती बघा मित्रांनो, आता तुम्हाला सध्या दाखवतो परिस्थिती. ही बघा, ही बघा, सायलेन्सर भरलेला आहे, सामान भिजला त्याचा. चला तर मित्रांनो, थोडं असं वाटलं की एम I D C मधील परिस्थिती सध्याची दाखवावी. अक्षय, तुला येतं का गाडी चालवता? अमोल कंपनीचा दूध बाहेर आलं होते. तिथून घे थोडंसं.